हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील सगळे मासे, तर हे मासे आहेत चढणीचे मासे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप मोठे मोठे असे मासे आहेत. सो खवले आहेत आणि दुसरे हे जे मला जे मोठे दिसतात ना हे कालुशे आहेत. सो आमच्या साईडला खवले, कालुशे, परत खूप प्रकारचे असे मासे मिळतात. त्याच्यामध्ये मळू आहेत. सो खूप मजा येते पकडायला वगैरे. आणि हे अर्धे पागाने पकडलेले मासे आहेत. आणि हा जो तुम्हाला खवला बघायला मिळेल ना, तर हा ह्याने मारलेले आहे. तुम्हाला माहिती असेल सुरा असतो, सुराने मारलेले आहेत. आणि कसं धरणातले हे सगळे मासे आहेत. सो धरण जेव्हा पूर्ण भरतं ना, भरल्यानंतर मग हे जे सगळे मासे आहेत ते उड्या वगैरे मारून मग शेतांना वगैरे जातात. तर हे सगळे शेतांवरती पकडलेले मासे आहेत. आणि आत्ता हा पिरियड असतो यांचा पिल्लं सोडायचा. तर यांच्यामध्ये ना पिल्लं आहेत, ह्या सगळ्या माद्या आहेत. त्या बघा, ह्या सगळ्या माद्या आहेत. आणि ही आता पिल्लं सोडायच्या ह्याच्यावरती होते, पण त्यांनी सगळे पकडलेले आहेत. आणि पहाटे खूप पाऊस पडला तर त्याच्यात हे सगळे मासे पकडलेले आहेत. बघा मस्तपैकी कालूश आहेत. हा खवले आहे. आता बघा खवला खूप मोठा आहे त्यातल्या त्यात. ह्याला आपण एक मादीच आहे, तर ही पण अंडी सोडायच्या ह्याच्यावरतीच होते. तर हे अंडी सोडायच्या ह्याच्यानेच बाहेर पडलेले असतात. तर बघू शकता तुम्ही. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं की चढणीचे मासे केवढे असतात. ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे मासे असतात. हे सगळे पागामध्ये पकडलेले आहेत आणि अर्धे सुऱ्याने मारलेले आहेत. आणि खवला दाखवला आपला, तुम्हाला कालूसा दाखवला. कालूसा नावाप्रमाणेच मासा आहे आणि ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे मासे होतात हे. सो बघू शकता तुम्ही. सो आता खेकडे, किरव्या वगैरे पकडायचा सीझन स्टार्ट झालेला आहे. आणि आता पाऊस खूप पडतो, त्याच्यामुळे हे जे मासे आहेत ते धरणात राहत नाहीत आणि डायरेक्ट उड्या मारून मग शेतांना वगैरे येतात आणि मग पकडले जातात. तर म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आपण केवढा आहे बघा, मोठा आहे आपण कालूसा. हे सगळे पहाटे पकडलेले मासे आहेत, म्हणजे असे रात्रीचेच, पण दोन तीन वाजता हे पकडलेले आहेत. तर त्याच्यामध्ये छोटी साईजसुद्धा आहे बघा. हा पण एक आहे, तो पण कालूसाच आहे, पण छोटी साईज आहे. त्याच्यानंतर इकडे हे खवले आहेत, हे बघा, हे बघा खवले. तर खवले कसे ओळखायचे? खवले खवले हा जो मासा आहे ना दिसायला खूप छान दिसतो, रेखीव दिसतो आणि मस्त असं सोनेरी सोनेरी, आणि खाली पा शेपटाला एक काळा डॉट असतो, त्याच्यावरनं खवला ओळखला जातो. आणि हा आहे कालुसा. हे बघा छोटे छोटे खवलेसुद्धा आहेत, हे बघा. आणि हे मासे आहेत ना जास्तीत जास्त फ्राय केले जातात. आपण कालुसाच आहे. हे जे मासे आहेत ना ते फ्राय केले जातात आणि मस्त लागतात फ्राय करून पण. केवढे मोठे मोठे आहेत बघा, हे बघा.
सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्हाला मी दाखवले की कशाप्रकारे मासे असतात, पकडले जातात. सो आता हा सीझन स्टार्ट झालेला आहे माशांचा. पाऊस पण खूप सारा पडतो आहे. तर आमच्याकडे हे दोन तीन प्रकारचे मासे मिळतात. मळू पण खाल्ला जातो. परत तुम्हाला डोकरू पण माहिती असेल, डोकरू मासा जो असा चपटे असतो, पुढे तोंड त्याचं चपटे असतं, ते सुद्धा पकडले जातात, पण छोटे असतात ते. पण मोठ्यात मोठा एक खवल्या असतो. परत हा एक आहे कालुसा आहे. असे दोन तीन प्रकारचे मासे जास्तीत जास्त पकडले जातात. पण जो खवले आहे हे आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. हे जे खवले आहेत ना मासे, हे पण खूप आढळतात आणि शेतांना असतात. हे शेतामध्ये पाणी जे भरलं जातं ना त्याच्यामध्ये हे तुम्हाला बघायला मिळतील. तर जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि शेतं बघा किती भरले आहेत. ही जी पुढची शेतं आहेत ना ही सगळी आपलीच आहेत. सो सगळी भरलेली आहेत पाण्याने. पण इकडे मासं चढत नाही जास्ती, कारण की खाली धरण बांधलं आहे, त्याच्यामुळे मासा वर चढत नाही पटकन. सो आधी चढायचा पण आता नाही, आता चढले तरी बारीक मासे चढतात. तर बघू शकता एकदम ताजे ताजे आहेत. त्याच्यावरती म्हणजे हा जो पाठीचा भाग असतो त्याच्यावरतीच मारलेला आहे सुरा. सो मस्त आहे बघा. सो हे मग छान लागतात मासे, चवदार लागतात गोड्या पाण्याचे मासे. पण हे फ्राय करण्यालागीचे आहेत, कारण की मोठे आहेत, सो पीस पडायला छान आहेत. आणि मेन म्हणजे यांची जी सालं असतात ना ती काढायला वेळ खूप जातो, कारण की मासा बुळबुळीत असतो गोड्या पाण्याचा, त्याच्यामुळे चवीला एक नंबर असतो हा मासा. तर बघू शकता केवढे मोठे मोठे मासे आहेत. ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे मासे पकडले जातात पागामध्ये वगैरे. पाणी जर कमी असेल ना तर मग सुऱ्याने मारले जातात, हाताने पकडत नाहीत, कारण की सुटतात. आता माझे हात बघा एकदम बुळबुळीत झालेले आहेत आणि एक वेगळाच म्हणजे असं बुळबुळीतपणा असतो माशांवरती, कारण की ते सतत पाण्यामध्ये असल्यामुळे त्यांच्या स्किनवरती एक असा मळवट बसलेला असतो. हे बघा, तर या पद्धतीने. तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत येणार आहेत, त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की प्रत्येक ठिकाणी कोणकोणते मासे असतात, कुठल्या प्रकारचे मासे असतात, कशा पद्धतीने पकडले जातात. तर अशा पद्धतीने पागामध्ये हे पकडले जातात. तर हा पहिलाच दिवस होता मासे जाण्याचा, तर बघूया अजून जाय जातील जसा पाऊस पडेल तसा. पाऊस लागतो, कारण की चंडीला चढणीचे मासे जर तुम्हाला पकडायचे असतील ना तर मोठ्या प्रमाणात पाऊस लागतो, जेणेकरून धरणातले मासे शेतीकडे म्हणजे शेत जे असतात तिकडे येऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे मासे आहेत. सो तुम्हाला मी दाखवले. सो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता आपण इथे थांबणार आहोत. सो असा व्हिडिओ मी पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.